महाराजांची परवानगी घेऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. महाराजांना नमन करून. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा आणि मराठी मनाचा. आपल्या सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या अनेक मी हार्दिक शुभेच्छा देते. सद्गुरू श्री जंगली महाराज की, जंगली महाराज की. आज महाराजांचा 135वा पुण्यतिथी उत्सव आहे. या काळामध्ये या क्षेत्रात अनेक धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, भक्तिगीतं असे अनेक कार्यक्रम होत असतात. आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो की अशी ही भजन सेवा आमच्या आनंद मंडळाची इथे आम्ही देत आहोत. या मंडळाला ही सेवा करण्याची संधी लाभलेली आहे. देवस्थान ट्रस्टतर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. पुन्हा एकदा महाराजांना वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. ही भजनांजली, ही भजन सुमनांजली श्री सद्गुरू जंगली महाराज यांच्या चरणी आमची ही आनंद भजनी मंडळाची सेवा रुजू करतो. जय हिंद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद
श्री सद्गुरू जंगली महाराज की जय. प्रथम आपली नेहमीची प्रार्थना होईल. आपली नेहमीची प्रार्थना होईल, विश्वास प्रार्थना होईल आणि आपलं गणपती बाप्पाचं पहिलं भजन होईल.
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगलनीतपाणि मण्डलं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलहास्यं विठ्ठलं चिन्तयामि. जयाची वदे पूर्णवेदान्तवाणी म्हणावे कसे होतया लागी वाणी. परब्रह्मरूपी असा जो तुकावा तयाचे तुकी कोण तुझा तुकावा. समर्थाची सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, कृपे श्रीकला रामदासाभिमानी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुमान महाराज की जय.